कुस्तीला प्रारंभ. टाळ्या करा सर्वांनी. नंबर 1 ची कुस्ती चालू झाली. जशी आज सिकंदर शेख पैलवानची या मैदानात कुस्ती झाली, तसेच पैलवान नितीन गेचे आणि रवी गायकवाड यांची या मैदानात नंबर 1 ला 2014 ला कुस्ती झाली होती. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झालेली आहे. दोन्ही पैलवान अतिशय नम्र आहेत. विनयशीलता आणि नम्रता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवान लागलं येतात, पण फक्त आणि फक्त समोरचा तेवढा दिसत असतोय. अशी कुस्ती, जबरदस्त मैदान. आणि साहेब मैदानवरती आलेले आहेत गावडे साहेब, इंदापूर पोलीस स्टेशन. साहेबांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय. वाजवले आमदार, हा? हो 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 हो. सदरक्षणाय खल निग्रहणाय पोलीस खातं. 23 जुलै 1952 ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये या भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं साहेब पैलवान खाशाबा जाधव यांनी. 52 ला पदक मिळवलं. 52 पासून 55 पर्यंत नोकरीसाठी वनवन भटकत होते. पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पैलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली. म्हणून पोलीस खाता आणि कुस्ती, पोलीस खाता आणि पैलवान अतिशय जवळचं नातं आहे. आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र निवायचे पैलवान नरसिंग यादव टिबल महाराष्ट्र केसरी झाला या महाराष्ट्राचा पहिला, म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान सुनील साळुंके हिंद केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान राहुल नाना आवारे जागतिक कुस्ती स्पर्धेतनं पदकं आणली म्हणून डीवायएसपी केलं. 10-10, 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपीचं स्वप्न पाहू शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी या कुस्तीच्या जोरावर. कुस्ती करा पहिला. पुणे साईडला रोज मैदान चालू आहे. मागच्या 10 दिवसापूर्वी मुंडव्याला मैदान झालं, तिथेही पैलवान सिकंदर शेख नंबर 1 ला लढला. उद्या चंदननगर खराडी पटारे साहेब आमदार बापूसाहेब पटारे यांनी त्यांच्या गावामध्ये फार मोठं मैदान घेतलेलं आहे आणि तिथेही पैलवान सिकंदर शेख नंबर 1 ला लढणार आहे. आणि मस्तानी तापायला लागली.
चकार कार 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 car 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 फिरायला लागला. टाळ्या करायच्या फक्त. थांबणे त्याच्या रक्तात नाही. आणि कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय सिकंदर, पण समोरचाही काही कमीचा नाही. त्या तोला बोलत आहे रवी शर्मा. रवी शर्मा हरियाणाचा पैलवान आहे. पैलवान जमीर मुलानी यांचं पाकिट कोणी नेलेलं आहे? आहे का?
तात्या यांचं जमीर मुलाण्याचं मामा म्हणून ही पोरं निघून गेली आणि मामा आहे म्हणला मी आणि 20,000 रुपये घेऊन गेलाय.
बोला. कोण गेलंय?
आता कोण म्हणलं मी त्या मुलाचा मामा आहे म्हणला.
हे पहा, कोणी जरी अनावधानाने नेलं असलं तरी आणून द्या. हे गावाचं देवाचं काय महत्व आहे हे अजून त्याला माहित नसेल नेणाराला.
नाहीतर आता त्या लाईव्ह मध्ये बघावं लागेल.
हा लाईव्ह मध्ये दिसत, त्यामुळं तुम्ही ते आणून द्या, तुमचा इथं सत्कार केला जाईल. मगाशी सांगितलं मी, गेल्या वर्षी चुकून जास्त गेलं होतं त्या कुस्ती मल्लविद्येकडे तुमचं 15,000 म्हणजे 5,000 जास्त, त्यांनी दुसऱ्या दिवशी माघारी केलं. विषय 5,000 नाही, इमानदारीचा विषय महत्वाचा आहे. गणेश मानगोडे सरांनी 5,000 रुपये त्यांच्या पाकिटामध्ये जास्त आलेलं दुसऱ्या दिवशी ऑनलाईन करून सरपंच अजित बापू खबाले यांना माघारी दिलं. कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे. कुस्ती नंबर 1 ची चालू आहे. याचसाठी केला होता टास्क. आज दोन गवळी बंधूंनी या ठिकाणी कुस्ती पुरस्कृत केलेले प्रमोद पंढरीनाथ गवळी आणि तात्यासाहेब पंढरीनाथ गवळी, पंढरीनाथ नरहरी गवळी यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती पुरस्कृत केलेली 3 लाख रुपये इनामाची. आणि कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा सुभाष ज्ञानदेव खबाले प्रगतशील बागायतदार यांनी ठेवलेली आहे. आणि चिठ्ठ्या मारू नका, काही घडू शकते. ओ आणि पंचाचा निर्णय सिकंदर शेख विजय. आणि हो हो आणि रामनाथ, एक मिनिट, चिठ्ठ्या मारू नका. अतिशय शांततेत कुस्ती मैदानात पार पडल्याबद्दल तमाम.